नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा. पांडुरंगशास्त्री त्या गावात जाऊन पोचले. ते येणार म्हणून गावकऱ्यांनी प्रवचनाचं आयोजन केलं. तत्पूर्वी पांडुरंग शास्त्रींनी ज्या शेतात ती घटना घडली ते शेत बघितलं. शेतकऱ्यांशी चर्चा केली. गावातल्या अनेक लोकांकडून माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला. त्यांनाही कुठलाही छडा लागला नव्हता. ठरल्याप्रमाणे प्रवचन पार पडलं. शास्त्री व्यासपीठावरून खाली आले आणि सरळ जनसमुदायाच्या मागच्या बाजूस गेले. तिथे दोघे जण उभे होते. त्यांच्या खांद्यावर हात ठेवून शास्त्री म्हणाले, चला माझ्याबरोबर थोडं बोलू. दोघे जण त्यांच्याबरोबर चालायला लागले. हे दृश्य पाहून गावातली लोकं चक्रावली, कारण ते दोघे गावातले अव्वल इरसाल होते. गावावर त्यांची जरब होती. कित्येक गावकऱ्यांना त्यांनी त्रास दिला होता आणि त्यांना बरोबर घेऊन शास्त्री जाऊ लागताच गावकऱ्यांना आश्चर्य वाटलं. काही अंतर चालून गेल्यावर शास्त्रींनी त्या दोघांना विचारलं, त्या शेतकऱ्यांच्या जमिनीत कुणी पेरणी केली हो? दोघांनी आपल्याला माहीत नसल्याचं सांगितलं. हे ऐकून शास्त्री थोड्या जरबेनं म्हणाले, हे बघा, मला खरं सांगा, पेरणी कुणी केली हे मला कळलंय, तेव्हा माझ्यापासून लपवू नका. शास्त्रींनी फक्त एक खडा टाकून पाहिला होता. दोघांनी एकमेकांकडे पाहिलं. दादांना खरंच काहीतरी समजलं की काय असा विचार त्यांनी केला आणि म्हणाला, मी सांगतो, पण तुम्ही कोणाला नाव नाही ना सांगणार? वचन द्या. वचन मी अद्यापपर्यंत कुणाला दिलं नाही. वचन मी फक्त देवाला देतो, मग आम्ही नाही सांगणार. शेवटी नाईलाजानं शास्त्रींनी त्यांना वचन दिलं. पहिला म्हणाला, दादा, त्या शेतात पेरणी आम्हीच केली. तुम्ही? हो का? दुसरा सांगायला लागला, दादा, इतके दिवस गुंड म्हणून आमची गावात ख्याती होती. लोक आम्हाला जवळ करीत नसत. हळूहळू गावात स्वाध्याय कार्य सुरू झालं. गाव बदलत गेलं. आमच्याही मनावर त्या गोष्टीचा परिणाम झाला. आम्ही गुंडगिरी करणं सोडून दिलंय. इतके दिवस केलेल्या पापाची आम्हाला शिक्षा घ्यायची होती. पाप धुवून काढायचं होतं. पहिल्यानं मध्येच म्हटलं, त्याच वेळी आम्हाला त्या गरीब शेतकऱ्याची अडचण समजली. तो योगेश्वराच्या कामाला गेला होता. मग त्याच्या शेतात आपण पेरणी केली तर त्याला मदत होईल. आमच्या हातून अप्रत्यक्षरित्या योगेश्वराची सेवा होईल असा विचार करून आम्ही त्या शेतात पेरणी केली. अरे, पण पेरणी केली तरी केव्हा? गावात कुणाला कशी गोष्ट कळली नाही? त्यांच्यातला एक म्हणाला, दादा, सारा गाव रात्री झोपला म्हणजे आम्ही शेतात जात असू, उजाडायच्या आत परतत असू, त्यामुळेच कुणाला ठाव लागला नाही. धन्य आहे तुमची. ही गोष्ट कुणाला सांगितली तर काय बरं बिघडेल? पहिला म्हणाला, त्या शेतकऱ्याला ही गोष्ट समजली तर त्याच्यावर आम्ही उपकार केले असं त्याला वाटेल. त्याच्या मनाची काय अवस्था होईल? स्वाध्यायी माणूस फुकट कोणाकडून काही घेत नाही, उपकारही घेत नाही, आणि म्हणून कुणालाही सांगू नका. त्याचं उत्तर ऐकून शास्त्रींना बरं वाटलं. मात्र अजूनही ते पूर्ण समाधानी झाले नव्हते. त्या दोघांनी सांगितलेल्या हकीकतीची सत्यता त्यांना पडताळून पाहायची होती. म्हणून त्या दोघांपैकी एकाच्या घरी गेले. दुसऱ्याच्या बायकोला तिथं बोलावून घेतलं. मग त्यांना विचारलं, बोला बरं, ही दोघं नीट वागतात ना? हो. कुठं गेले सांगून जातात ना? हो.
दुसऱ्याची बायको चटकन म्हणाली, पण दादा, 6 महिन्यापूर्वी ही दोघे रात्री उशिरा येत होते. होय दादा, कारण विचारलं तर सांगत नव्हते. त्यांची उत्तरं ऐकून मग शास्त्रींची खात्री पटली. मोठ्या समाधानानं तिथून निघाले. स्वाध्याय कार्य योग्य मार्गानं चालू आहे ह्या घटना ह्यांचं ती निदर्शक होती. रात्रीची वेळ. नाशिकमधल्या रामरतन निवासाच्या गच्चीवर निवडक स्वाध्यायी जमले होते. रामशास्त्री प्रभुणे यांच्या नावानं दिल्या जाणाऱ्या सामाजिक न्याय पुरस्कार समितीचे एक ट्रस्टी माहुलीकर त्यांच्या समवेत होते. रामशास्त्रींचे 9वे वंशज डॉक्टर प्रभुणे आणि त्यांचं कुटुंब, शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर गोसावी ही सगळी मंडळी तिथे एकत्र जमली होती. दुसऱ्याच दिवशी त्यांना प्रयोगदर्शनासाठी जायचं होतं. पांडुरंग शास्त्रींनी सामाजिक न्याय पुरस्कार स्वीकारावा या उद्देशानं तो पुरस्कार समितीचे सदस्य मुंबईत शास्त्रींना भेटले. पुरस्कार स्वीकारण्याची त्यांनी पांडुरंग शास्त्रींना विनंती केली. शास्त्री म्हणाले, माझे प्रयोग आपण पाहूया, त्याची व्यवस्था मी करतो, मग बघू. प्रयोग दर्शनाची व्यवस्था झाल्यावर ती मंडळी नाशिकला जमा झाली. नाशिकचे स्वाध्यायी त्यांना प्रयोगदर्शन घडवणार होते. डॉक्टर प्रभुणे त्यांना म्हणाले, पूज्य दादांचं नाव आम्ही अनेक वर्ष ऐकतोय, त्यांचं कार्य ऐकतोय, पण नेमके काय प्रयोग? एक स्वाध्यायी शांतपणे म्हणाला, खरं सांगायचं तर दृश्य प्रयोगापेक्षा पूज्यदादांचे अदृश्य प्रयोग हे फार मोठे आहेत. पूज्यदादांनी प्रत्येक माणसावर प्रयोग केला आहे आणि ती गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे. त्यांनी नेमके कोणते प्रयोग केले मला नाही समजलं. माहुलीकरकडे बघून दुसरा स्वाध्यायी म्हणाला, मानवाचं सर्वांगीण उन्नयन दादांच्या विचारात आणि कार्यात आहे. पाठशाळेतून त्यांनी शुद्ध विचारांचं प्रक्षेपण केलं. तत्त्वज्ञानाच्या आचरणातून तत्त्वज्ञान विद्यापीठाची प्रवृत्ती, प्रयोग उभे केले. पहिला मध्येच सांगू लागला, समूहानं देवाला भेटायची निश्चित जागा, निश्चित वेळ, स्वाध्याय केंद्रात अहंकार बाजूला टाकून यायची पद्धत ही दादांची निर्मिती आहे. दादांनी शास्त्रीय मूर्तीपूजा तर दिलीच, त्याचबरोबर एकादशीच्या गतानुगतिक स्वरूपात बदल घडवला. सांस्कृतिक मूल्यांच्या संकीर्तनासाठी भक्तिफेरीच्या रूपानं घराचा उंबरठा ओलांडणं, त्यानिमित्तानं ईश्वराच्या निर्मितीची समजून झरे, डोंगर, वृक्ष, वेली, पशुपक्षी, मानव यांच्या सान्निध्यात डुंबणं, तो अनुभव एक दिलानं लाखोंच्या संख्येनं एकत्र येऊन देवाला कथन करणं, ही तीर्थयात्रेची नवीन कल्पना दादांनी आणली. दुसऱ्या स्वाध्यायीच्या कथनानंतर तिसरा म्हणाला, दादांनी गुणांमधून, नैपुण्यामधून कृषी, हिरामंदिर, वृक्षमंदिर, श्रीदर्शनम, मत्स्यगंधा असे विविध प्रयोग दृश्य स्वरूपात आणले. माणसामध्ये खुमारी निर्माण केली. या प्रयोगामधल्या काही प्रयोगांचं अल्पसं दर्शन घेण्यासाठी उद्या आपण जाणार आहोत. त्या तीर्थजलाचं हे स्नान नसून प्रोक्षण आहे असं समजावं. डॉक्टर प्रभुणे म्हणाले, ते प्रोक्षण करायला मिळतंय आमचं भाग्य. खरोखर ह्या प्रयोग दर्शनानंतर दादांनी आमच्या पुरस्काराचा स्वीकार केला तर आम्हाला केवढं समाधान लाभेल.
पांडुरंगशास्त्री त्यांना खचितच नाराज करणार नव्हते. पुणेकरांचं प्रयोगदर्शन. पुण्यातील प्रतिष्ठित बुद्धिवादी मंडळी राजकोटच्या याज्ञवल्क्य वृक्षमंदिरात येऊन पोचली. दुपारचे 12 वाजून गेले होते. 6-7 जणांच्या एका गटामध्ये एक दोघे पत्रकार होते, शास्त्रज्ञ होता, शिक्षिका होती, मोठ्या हुद्द्यावरचा एक ऑफिसर होता. पांडुरंग शास्त्रींनी प्रत्यक्षात आणलेल्या प्रयोगांच्या दर्शनासाठी ही मंडळी इतक्या लांबून आलेली होती. स्वाध्यायींनी सर्वांची बरोबर व्यवस्था ठेवली. पांडुरंग शास्त्रींचं नाव प्रत्येकानं अनेक वर्ष ऐकलं होतं, त्यांचं वाङ्मय वाचलं होतं. प्रत्यक्ष प्रयोग आणि प्रयोग उभारणारी माणसं आणि गावं यांच्यात घडलेलं परिवर्तन हे सारं बघितल्याशिवाय त्यांना शास्त्री आणि त्यांचं कार्य समजणार नव्हतं. ते समजून घेण्याच्या दृष्टीनं ही मंडळी आवर्जून राजकोटला आली. शास्त्रीही आदल्याच दिवशी राजकोटच्या वृक्षमंदिरात आले. त्यांच्या भेटीचा लाभ पुणेकरांना होणार होता. स्वाध्यायींची सुरक्षा व्यवस्था पार केल्यावर सर्वांची जवळच्याच एका स्वाध्यायींच्या निवासस्थानी तात्पुरती व्यवस्था केली. सर्वांचं चहापान झालं. दादांचे पाहुणे पुण्याहून आलेत अशी वार्ता दरम्यान वृक्षमंदिरात प्रसृत झाली. स्वाध्यायी कार्यकर्त्यांच्या नित्याच्या मृदू बोलण्याला भावनेचा ओलावा चढला होता. त्याच भावनेनं एक स्वाध्यायी पुणेकरांकडे तत्परतेनं आला. म्हणाला, जेवण तयार आहे, आधी भोजन केलं तर बरं होईल. सर्वांनी गोष्टीला मान्यता दिली. एका छोट्या मंडपात भोजनविधी झाला. एक दोन स्वाध्यायी लगेच आले. प्रत्येकाचं ताट स्वतः उचलू लागले. सारे स्वाध्यायी स्वतःचं ताट भांडं स्वतः धुवत होते. ते पाहून पुणेकरांमधील शास्त्रज्ञ परांजपे म्हणाले, अहो आम्हीही धुवून टाकतो ना. तेव्हा तरुण स्वाध्यायी म्हणाला, तुम्ही आमचे पाहुणे आहात, तुम्ही इथे काम करायचं नाही. तेवढ्यात एक बडे भाऊ तिथे लगबगीनं आले. म्हणाले, चला दादाजींनी बोलवले. अल्पावधीतच सर्वजण पांडुरंग शास्त्रींच्या निवासस्थानाजवळ जाऊन पोचले. एक छोटं निवासस्थान कृतीभक्तीतून शास्त्रींसाठी उभं होतं. गोल घुमटासारखं आगळं वेगळं बांधकाम होतं. निवासस्थानाला पिवळट पांढरा रंग दिला होता. जमिनीवर विश्वातील अनेक धर्मांची प्रतिकात्मक कलाकृती जमीन साजरी केली होती आणि पांडुरंग शास्त्रींच्या निवासस्थानासमोर छोटे दोन गोल घुमट होते. परगावहून आलेल्या स्वाध्यायींसाठी तिथे निवासाची व्यवस्था होती. दुसऱ्या घुमटात महिला वर्गांसाठी होती. त्या निवासस्थानाच्या मागे एक मैदान होतं. मैदानावर हिरवळ होती. बाजूनं आंबा, बोरं, चिक्कू विविध वृक्ष होते. मैदानाच्या पलीकडच्या बाजूला एक छोटा मंडप होता. सुशोभित झोपाळा लावला होता. बाजूला बैठक होती. शास्त्रींसाठी आणि निर्मलाताईंसाठी ती व्यवस्था होती. हे प्रत्येकाच्याच ध्यानात आलं. संध्याकाळनंतर मैदानात काही कार्यक्रम असावेत हे पुणेकरांना समजून चुकलं. आणि मैदानाच्या अलीकडे एक छोटा मंडप होता. मंडपामध्ये बाजूच्या मोठ्या आम्रवृक्षाखाली अनेक खुर्च्या होत्या. बाहेरगावाहून आलेली मंडळी, राजकोटमधली यजमान स्वाध्यायी मंडळी तिथे विसावली होती. पुणेकरांना तिथे नेण्यात आलं. त्यांच्याबरोबरचा स्वाध्यायी म्हणाला, इथे विश्रांती घ्या, कुणाला डुलकी काढायची असेल तर इथे व्यवस्था आहे. पत्रकार देसाई म्हणाले, छे छे, डुलकी कसली, दिवस रात्र जागणाची सवय आहे आम्हाला. स्वाध्यायी मर्यादेनं हसला. शिक्षिका देशमुख हलकेच पुटपुटल्या, दादांची भेट. तो स्वाध्यायी म्हणाला, हो ते मला माहिती नाही, फक्त दादांनी तुमची सारी व्यवस्था सांगितली आहे. दादांची प्रकृतीही आज ठीक नाही. शास्त्रींची प्रकृती हल्ली नाजूक बनली होती. आतापर्यंत त्यांच्यावर बायपास 5 सर्जरी झाल्या होत्या. त्यातच मधुमेहाचा विकार जडला होता. 50शीपर्यंत सूर्यनमस्कार घालणारे शास्त्री आता ॲनेमिक झाले होते. वर्षानुवर्ष त्यांचं शरीर, मन समाजासाठी झिजलं होतं. देह चंदनासारखा झिजत होता. ही झीज समाजाच्या दैवीकरणासाठी कारणीभूत ठरत होती. त्यांना पहिला हृदयविकाराचा झटका आला होता. तेव्हापासूनच ताईंनी त्यांची विशेष काळजी घेतली. पहिल्यापासून त्या काळजी घेतच होत्या. त्या कार्यात त्यांच्या पुढे पांडुरंगशास्त्री कुणालाही जुमानत नव्हते. पहिल्या हृदयविकाराच्या झटक्यानंतर निर्मलाताईंनी त्यांचं मन रिझवण्याचा प्रयत्न केला. त्या म्हणाल्या होत्या, अहो तुम्ही पत्ते खेळा, तेवढंच मन रमेल. शास्त्री त्याही अवस्थेत उसळून म्हणाले, विद्यापीठाच्या आवारात पत्ते अशक्य. निर्मलाताईंनी समजूत काढली. काही काळ खेळामध्ये त्यांचं मन रमवलं. तिकडे तत्वज्ञान विद्यापीठातील विद्यार्थ्यांनी त्यांनी बरं वाटावं म्हणून उपक्रम केला. हृदयविकाराचा झटका आला तेव्हा 72 तास विद्यार्थ्यांनी रुद्राभिषेक केला. काही दिवसात शास्त्री बरे झाले. एकदा जडलेला विकार मधून मधून आपलं डोकं वर काढणारच. पुढल्या काळात एकाच वेळी 5 बायपास सर्जरी झाल्या होत्या. मधून मधून प्रकृती बरी नसायची. प्रकृती बरी नसताना ते राजकोटला आले होते आणि म्हणून स्वाध्यायी पुढे म्हणाला, सकाळपासून दादा पडू नयेत. दुपारी 4 वाजता श्रीदर्शनमचे स्वाध्यायी बांधव अनेक गावातून येणार आहे. दादा त्यांना मार्गदर्शन करतील, तेव्हा तुम्ही उपस्थित तिथे राहायचं आहे. ठीक आहे, दादांची भेट झाली म्हणजे आम्ही भरून पावलो. पत्रकार देसाईंच्या बोलण्यावर स्वाध्यायी म्हणाला, भेट तर होणारच, आता आपण आरामात बसून घ्या. सर्वजण स्थानापन्न झाले. काही स्वाध्यायी बांधव पुणेकरांच्या समवेत खुर्च्यांवर विसावले. कुलकर्णी नावाचे एक पुणेकर ऑफिसर समोरच्या स्वाध्यायींना म्हणाले, किती सुंदर आहे हे वृक्षमंदिर, सजावटही सुरेख आहे. समोरचा स्वाध्यायी म्हणाला, अहो 3 दिवसात ही सजावट केली आहे. दादा इथे येणार हे फक्त 3 दिवस आधी आम्हाला समजलं. आमचे बांधव रात्रंदिवस कामाला जुंपले. दादा येणार म्हणजे त्यांचं शानदार स्वागत नको का करायला. वृक्षमंदिर सुरेख सजवलं होतं. प्रत्येकाच्या ठिकाणी कमानी त्या परिसरात उभारल्या होत्या. झिरमिळ्यांचे मंडप घातले होते. आतील रस्ते रंगावल्यांनी सजवले होते. दुतर्फा नक्षीकाम केलेले शेकडो कलश मांडून ठेवले. संस्कृतीच्या पताका दृष्टोत्पत्तीस येत होत्या. दुसरा स्वाध्यायी म्हणाला, 3 दिवसात आम्हाला यापेक्षा अधिक जास्त करता आलंच नाही. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.